नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग मध्ये अर्जुन आणि सायली हे दोघंही सध्या एकमेकांपासून वेगळे राहत आहेत. मात्र ही जोडी कधी एकत्र येणार याची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत. आणि अशातच आता या मालिकेचा एक नवा प्रोमो समोर आलाय, जो पाहिल्यानंतर प्रेक्षक आता या मालिकेवर प्रचंड संताप व्यक्त करताना दिसत आहेत. चांगल्या भल्या मालिकेची अशी वाट का लावतायत असा आता प्रश्न प्रेक्षक विचारताना दिसतायत. नव्या प्रोमोनुसार दाखवण्यात आलंय की पूर्णा आजी अर्जुनला प्रियासोबत लग्न करण्यासाठी विचारते, मात्र त्यावर तो तिला नकार देतो. त्यानंतर तिला अचानक श्वास घ्यायला त्रास होतो, त्यामुळे तिला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात येते. मात्र तेव्हा ती तिच्या जीवाची हवाला देत अर्जुनला तन्वीसोबत म्हणजेच प्रियासोबतच लग्न करायला भाग पाडते. तन्वीसोबत लग्न करण्यासाठी तिने तगादा लावलाय, तर दुसरीकडे अर्जुन तिची इच्छा पूर्ण करू शकत नसल्याने तो मोठ्या पेचात सापडला आहे. त्यामुळे मालिकेचा हाच प्रोमो पाहून प्रेक्षक आता प्रचंड भडकलेले दिसत आहेत. बंद करा ही फालतूगिरी, मालिका बस करा आता, फालतू करून ठेवलंय सगळं. कोण म्हणालं त्या अन्नपूर्णाची मोठी कंपनी आहे, तिला तन्वीची एक चूकही दिसत नाही, इतकी वयस्कर आहे तरी हिला कळत नाही तिची चूक काय ते. कीव येते या लेखकाची, तेच तेच रटाळ, परत तेच तेच नुसतं काय लावलं आहे. अरे या लोकांनी आधीच जे ट्रॅक ओपन आहे तर तरी पूर्ण करा आधी. लेखकने काय विचार करून हा ट्रॅक सुरू केला काय माहीत. या संदर्भ या सुभेदारांसाठी कुठे अक्कल विकत मिळते का ते पहा, अशा कमेंट प्रेक्षक करत आहेत. प्रेक्षक आता या मालिकेवर संताप व्यक्त करताना दिसत आहेत, कारण मागील वर्षभरापासून सायली अर्जुन हे एकत्र यायला निघालेत, मात्र अजून ते एकत्र आलेले दाखवतच नाहीये. त्यामुळे प्रेक्षकही आता या मालिकेला कंटाळलेले दिसत आहेत. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे ते कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.